नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. साधारण 2 ते 3 दिवसापासून अनेक व्हॉट्सअप ग्रुपला एक लिंक येते, कोणता तरी एक ॲप्स आहे जो डाउनलोड करा आणि तिथून तुम्हाला काही मौल्यवान वस्तू मिळतील किंवा मोबाईल गिफ्ट मिळतील, असं अनेक नागरिकांमध्ये संभ्रम आहे. आपण आत्ता तळेगाव दाभाडे येथील सिद्धी कम्युनिकेशन या ठिकाणी आहोत की त्यांच्याकडनं आपण ती माहिती जाणून घेऊ की नक्की ते सत्य आहे की काही खोटं आहे. तर नमस्कार. अनेक ठिकाणी एक लिंक येते आणि त्याच्यामध्ये तुम्ही ते ॲप डाउनलोड केल्यानंतर पुढं प्रक्रिया केल्यानंतर तुम्हाला काही गिफ्ट भेटणार आहे.
नमस्कार. हो हो.
नक्की काय आहे सत्य त्याच्यामध्ये?
आता तरी ना भरपूर जणांच्या मोबाईलवरती एक तर ती RTOची स्लिप येते की बाबा नोटीस येते की तुम्हाला फाईन पडलेली आहे आणि ती ओपन केल्यावरती तुम्ही ते पेड करू शकता. आणि तेव्हा आपण ती फाईल ओपन केल्यानंतर तुमचा मोबाईल हॅक होतो आणि तुमचे मेसेज सर्वत्र जातात की हॅक झाल्यानंतर पैसे मागणी वगैरे किंवा फेसबुकवरती हॅक होणं किंवा व्हॉट्सअप, असे भरपूर प्रकारे तुमचा मोबाईल हॅक होऊन सर्व कॉन्टॅक्ट, तुमचे फोटोज वगैरे त्या आदर व्यक्तीकडे, हा ते गुन्हेगार व्यक्ती असेल त्याच्याकडे जाते आणि तुम्हाला त्याचा त्रास होतो.
विरहित व्यक्ती जात असतील,
पण त्याला न घाबरता तुम्ही काही प्रॉब्लेम असेल तर पहिले पोलीस कंप्लेंट करा किंवा कुठल्या जवळच्या मोबाईल शॉपमध्ये किंवा आमच्या शॉपमध्ये येऊन तुम्ही ते दाखवून त्याला पण आपल्याला रिमूव्ह करू शकता. पण एक या व्हिडिओमार्फत माझं एक सर्वांना आग्रहाची विनंती राहील की हे कुठलंही ॲप आलं किंवा कुठलीही नोटीस आली किंवा PDF file आली, लग्नपत्रिकेच्या असो, आता इलेक्शनचा पिरियड आहे, काही वोटिंगची स्लिप असो, कोरोनाची काही मागचे काही कोरोनाचे ते मागतात की कोरोनाचं नाही का ते, हो हो, ते लसीकरणाची पण स्लिप मागत असतात वगैरे, ते कुठलेही PDF file open करू नका.
लसीकरण झालं का नाही?
ही विनंती राहील की त्यांनी तुमच्या मोबाईलला किंवा तुमच्या काही पर्सनल गोष्टीला तिथं हात घालू शकतात. या गोष्टीला तुम्ही बळी पडू नका.
2 दिवसापूर्वी काहीतरी एक कोणतरी ॲप्स आहे, म्हणजे कोणतरी कंपनी,
हा मेशूचा आहे, मेशूचा ॲप आलेला होता किंवा ॲमेझॉनचा येतोय, काही ऑनलाईनचे काही येतात ते आपण जेव्हा ओपन केल्यानंतर ते क्वेश्चन विचारतात की तुम्ही 4 प्रश्नाची उत्तरं द्या आणि तुम्हाला काही गाडी असो, आता तर काहीतरी 17 Pro Max आहे आयफोनचा, तो येतोय की तुम्हाला गिफ्ट मिळेल, असं काही नाही आहे. तर ते ओपन करू नका, त्याची काही उत्तरं देऊ नका. तर ते तुम्हाला त्यात समूहात पाडतील आणि भरपूर तुमच्या अकाउंटमधून पैसे जाऊ शकतात किंवा
आपल्याकडे कोणता एखादा ग्राहक आलाय का की आम्हाला असं झालं
भरपूर ग्राहक आलेले आहेत, भरपूर ग्राहक आलेले की काहींचे फोटो एडिट करून काहीतरी त्याचा दुरुपयोग करून इतरत्र शेअर करतात वगैरे किंवा त्यांना ब्लॅकमेल करतात, अशा पण गोष्टी घडलेल्या आहेत मावळमध्ये.
गैरप्रकार घडले?
काहींनी तर खूप टोकाची भूमिका उचलली होती. तेव्हा मला कॉल केल्यानंतर मी त्यांना पण समजून सांगितलं की असं काही करू नका. मी त्यांना प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दिलेला पण आहे. आणि यात आपल्या तळेगावचे असो किंवा मावळ तालुक्याचे पोलीस बांधवांची पण खूप आपल्याला मदत झालेली आहे.
ओके सर, धन्यवाद.